नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यांनो, खरा म्हणजे आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचा पक्ष म्हणजे उबाठा सेना यांनी आपल्याला हवं ते साध्य करून घेतलेलं आहे. महाविकास आघाडीची बैठक झाली जागा वाटपाबाबत, अजून त्यांचं जागा वाटप जाहीररित्या कळवण्यात आलेलं नाहीये, पण त्यातही असं कळतंय की उबाठा सेना ला या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये बावीस जागा मिळालेल्या आहेत. बावीस जागा मिळवणं, वाटाघाटी तडजोडी करून मिळवणं आणि तेही महाविकास आघाडीमध्ये ही तशी मोठी गोष्ट आहे. आणि एकंदरीत तुम्ही उबाठा सेनेची परिस्थिती बघितली तर उद्धव ठाकरे यांनी खरंच एक मोठं यश पदरात पाडून घेतलेलं आहे. निदान जागा तरी जास्त घेतलेल्या आहेत आणि त्यासाठी ठाकरे यांचं अभिनंदन करायला पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये उबाठा सेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस असे तीन प्रमुख पक्ष आहेत आणि त्यातही उबाठा सेना ही शिवसेना फुटून राहिलेली राहिलेला पक्ष असा आहे, तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसही फुटलेली आहे आणि त्यांना त्यांचाही शरद पवार गट असा झालेला आहे. काँग्रेस मात्र इंटॅक्ट आहे. काँग्रेसचं बलाबल जर बघितलं म्हणजे आमदारांचं बलाबल जर बघितलं महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांच्या, तर तुमच्या लक्षात येत आहे की काँग्रेसचे सगळ्यात जास्त आमदार आहेत, त्यानंतर उबाठा सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. असं असतानाही लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपात बावीस जागा पदरात पाडून घेणं ही एक मोठी गोष्ट आहे आणि ते उद्धव ठाकरे यांनी साध्य केलेलं आहे. पण मित्रांनो, दिसतं तसं नसतं, कारण आपल्याला अनेक वेळा भास होत असतात, अनेक वेळा आपल्याला ते दाखवण्याचा प्रयत्न केला जात असतो, पण सत्य काहीतरी वेगळंच असतं. मला खरं म्हणजे हे सगळं जागा वाटप बघून आश्चर्य वाटलं की का म्हणून उबाठा सेनेला बावीस जागा महाविकास आघाडीमध्ये देण्यात आलेल्या आहेत, कारण काँग्रेसने सोळा जागा घेतलेल्या आहेत, म्हणजे उबाठा सेनेपेक्षा जवळजवळ सहा जागा कमी, आणि राष्ट्रवादी काँग्रेस सात आठ जागा.
शरद पवार यांच्यासारखा धूर्त राजकारणी यासाठी कसा तयार झाला हा मला पडलेला प्रश्न आहे. तसंच काँग्रेसने का माघार घेतली हेही तितकंच महत्वाचं आहे. उद्धव ठाकरे यांना बावीस जागा देणं यामागे नेमकं राजकारण काय आहे हे त्यामुळे तपासावं लागेल. मंडळी, यामागचं सगळ्यात मोठं राजकारण ते म्हणजे शिंदे यांच्या शिवसेनेला डिवचायला मिळावं हे त्यामागचं मोठं राजकारण मला तरी दिसून येत. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेला ज्या जागा मिळाल्या बावीस जागा या मागच्या वेळे इतक्याच आहेत. म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये युतीत लढताना भाजप आणि शिवसेना यांनी जे जागा वाटप केलं त्यामध्ये जे जागा त्या जागा शिवसेनेच्या वाटेला आल्या तेवढ्याच जागा यावेळेसही मिळालेल्या आहेत. मात्र शिंदे यांच्या शिवसेनेला नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. अशा वेळेस उद्धव ठाकरे यांना बावीस जागा देणं हे शिंदे यांना डिवचण्याचं एक हत्यार होऊ शकतं. आम्ही नुसत्या वाऱ्यावरच्या गप्पा नाही करत आहे, त्याचा पुरावाही देतोय. मंडळी, कालपासूनच संजय राऊत यांनी या विषयावरून एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षात असलेल्या अनेकांना डिवचायला सुरुवात केलेली. भाजप तुमच्या तोंडावर काही लाचारीचे तुकडे टाकतील वगैरे वगैरे संजय राऊत बोलायला लागले. इतकंच नाही मित्रांनो, तर संजय राऊत काय म्हणतायत की बघा आम्ही किती मिळवल्या आणि तुम्हाला किती मिळणार आहे. त्यामुळे हे त्यामागचं पहिलं कारण आहे की निदान निवडणुकीच्या प्रचारादरम्यान तरी शिंदे यांच्या शिवसेनेला डिवचण्यासाठी या बावीस जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेला देऊ केलेल्या आहेत आणि ते लपून राहिलेलं नाही, ते उघडकीस आलेलं आहे. आणि हे राजकारण आहे आणि ते राजकारण मला वाटतं काँग्रेस आणि शरद पवार खेळलेली आहे की निदान त्या निमित्ताने शिंदे यांच्या शिवसेनेचं खच्चीकरण करणं आणि त्यांना डिवचत राहणं यासाठी या बावीस जागा दिलेल्या असू शकतात. कारण कारण काय आहे की बावीस जागा मिळवणं हे सोपं आहे, ठीक आहे, मिळालं, त्याच्यासाठी आपण अभिनंदनही केलं, पण त्या बावीस जागा निवडून आणता येतील का हा त्यातला महत्वाचा प्रश्न आहे.
बावीस जागावर जागांवर उभं करायला उमेदवार तरी मिळतील का, हाही त्यामागचा मुख्य प्रश्न आहे. उबाठा सेनेकडे लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेले अनेक जण आहेत आणि त्यांना वाटतंय की आपण ही निवडणूक लढवावी. पण मित्रांनो, त्या जिंकून आणणं हे सगळ्यात महत्वाचं फॅक्टर आहे आणि त्यासाठी उबाठा सेनेची इतकी तयारी आहे का? मंडळी, सध्या तरी ती तयारी दिसत नाहीये. आणि म्हणून मला प्रश्न आहे की या बावीस जागा मिळाल्या तर त्यामागचं कारण दुसरं तिसरं काही नाहीये, फक्त लोकसभा प्रचारादरम्यान खच्चीकरण करणं, एकनाथ शिंदे यांचं खच्चीकरण करणं हे महत्वाचं. दुसऱ्या बाजूला मित्रांनो, कालपासूनच शिंदे गटातले काही आमदार आहेत त्यांची विरोधी प्रतिक्रिया यायला लागली. जे मी एका वृत्तवाहिनीवर भरत गोगावले जे शिंदे गटाचे आमदार आहेत त्यांची प्रतिक्रिया बघितली, ती खरी खोटी कारण मीडिया आहे पण ते होती, ती प्रतिक्रिया अशी होती की आपण उगाच एनसीपी ला सोबत घेतलं, म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला उगाच सोबत घेतलं अशी ती प्रतिक्रिया होती. म्हणजे हाच उद्देश होता की उबाठा सेनेला जास्त जागा द्यायचा आणि ते बघून मग शिंदे यांच्या शिवसेनेतले आमदार नाराज होतील, त्यांचे खासदारकीचे उमेदवार नाराज होतील, हा त्यामागचा डाव दिसतोय. मंडळी, दुसरा महत्वाचा डाव यामागे काय असू शकतो? पहिली गोष्ट, उद्धव ठाकरे यांची ताकद राहिलेली नाहीये आणि पुन्हा सहानुभूती सहानुभूती असं जे काही म्हटलं जातं तेही आता शिल्लक नाहीये. त्याबाबत ठीक आहे, सहानुभूती आहे म्हणून उद्धव ठाकरेंना आम्ही जास्त जागा दिल्या, तर ती सहानुभूतीही राहिलेली नाहीये. मग तरीही या जागा का मिळाल्या? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शरद पवारांनी सात आठ जागा इतक्या कमी जागा का घेतल्या? कारण जागांबाबत शरद पवार नेहमीच आग्रही असतात. काँग्रेस आहे मित्रांनो, काँग्रेसने तर सुरुवातीलाच सांगून टाकलं होतं की आता पूर्वीसारखी तुमची ताकद राहिलेली नाहीये, त्यामुळे जास्त जागा मागू नका. मग ती काँग्रेस का उद्धव ठाकरे यांच्याकडून त्यांना जास्त जागा देते आणि आपण कमी जागा देत घेते का?
कदाचित हा एक मुद्दा असू शकतो की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना माहिती आहे की आपण या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात फार चांगली कामगिरी करू शकत नाही, त्यामुळे भरमसाठ जागा घेण्यापेक्षा मर्यादित जागा घ्यायच्या आणि त्यावर आपलं सगळं लक्ष केंद्रित करायचं आणि त्या जागा निवडून आणायच्या. आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांना द्यायच्या, बाबा तुम्हाला किती बावीस घ्या जागा, आणि आपल्या डोक्यावरचा भार हलका करायचा, ही त्यामागची महाविकास आघाडीतली रणनीती असू शकते. आता उद्धव ठाकरे यांच्या जागा निवडून येतील का, तर त्याची खात्री ही महाविकास आघाडीतल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या घटक पक्षांना नाहीये. इतकंच काय मित्रांनो, तर ती उबाठा सेनेलाही नाहीये, पण डिवचायचंय, त्यामुळे हे सगळं चाललेलं आहे. आणि तिसरा यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे मित्रांनो की महाविकास आघाडीसाठी एक काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष सोडला तर त्याच्यामध्ये उबाठा सेना असेल किंवा शरद पवार हे प्रादेशिक पक्ष आहेत. या लोकसभा निवडणुकीमध्ये जागा हरल्या तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आपोआपच खच्चीकरण होणार आहे. बावीस जागा घेऊन जर वीस एकोणीस जागा उबाठा सेना हरत असेल तर आपोआप त्यांचं खच्चीकरण होणार आणि ते खच्चीकरण झालं की मग विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस ही जास्त जागांवर क्लेम करू शकणार. त्यासाठी ही रणनीती असू शकते. अर्थात उद्धव ठाकरे यांना ती रणनीती कळली आहे नाही कळली आहे मला माहित नाही, पण मित्रांनो त्यांना जरी कळली असली तरी ही जिंकणं किंवा जास्त जागा मिळवणं हे काही त्यांचं ध्येय उद्दिष्ट नाहीये. त्यांचं ध्येय आणि उद्दिष्ट ते म्हणजे शिंदे यांच्या शिवसेनेला डिवसणं, त्यांच्या आमदारांना, खासदारांना, कार्यकर्त्यांना डिवसणं आणि त्यांच्या माध्यमातून भाजपवर टीका करणं, एवढंच त्यांचं ध्येय उद्दिष्ट आहे. आणि ती संधी महाविकास आघाडी आघाडीने त्यांना दिली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे खुश आहेत. मग भले जागा जिंको अथवा न जिंको. असो मंडळी, घोडं मैदान आता लांब राहिलेलं नाहीये, कळणार आपल्याला नेमकं काय होणार आहे. पण तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.